मी सौ विमल्ली पारे गजानन महाराजांचे एक भजन म्हणत आहे काशी गेले मथुरा गेले गेले द्वारका काशी गेले मथुरा गेले गेले द्वारका ऐसा संत नाही गजानना सारखा ऐसा संत नाही गजानना सारखा पहिल्याच पायरीला घालते मी सडा पहिल्याच पायरीला घालते मी सडा गजानन बाबांच्या प्रसादाला पेडा गजानन बाबांच्या प्रसादाला पेडा काशी गेले मथुरा गेले गेले द्वारका काशी गेले मथुरा गेले गेले द्वारका आईसा संत नाही गजानना सारखा ऐसा संत नाही गजानना सारखा दुसऱ्याच पायरीला घालते मी पाट दुसऱ्याच पायरीला घालते मी पाट गजानन बाबांची पाहते मी वाट गजानन बाबांची पाहते मी वाट काशी गेले मथुरा गेले गेले द्वारका काशी गेले मथुरा गेले गेले द्वारका ऐसा संत नाही गजानना सारखा ऐसा संत नाही गजानना सारखा तिसऱ्याच पायरीला ठेवते मी पाणी तिसऱ्याच पायरीला ठेवते मी पाणी गजानन बाबांची मंजूळवाणी गजानन बाबांची मंजूळ वाणी काशी गेले मथुरा गेले गेले द्वारका काशी गेले मथुरा गेले गेले द्वारका ऐसा संत नाही गजानना सारखा ऐसा संत नाही गजानना सारखा चौथ्याच पायरी ते मी फूल चौथ्याच पायरीला लावाते मी फूल, गजानन बाबांची पताका हो लाल, गजानन बाबांची पताका होल काशी गेले मथुरा गेले गेले द्वारका काशी गेले मथुरा गेले गेले द्वारका ऐसा संत नाही गजानना सारखा ऐसा संत नाही गजानना सारखा पाचव्याच पायरीला घालते मी सेला पाचव्याच पायरीला घालते मी सेला गजानन बाबानी आशीर्वाद दिला गजानन बाबांनी आशीर्वाद दिला काशी गेले मथुरा गेले गेले द्वारका काशी गेले मथुरा गेले गेले द्वारका ऐसा संत नाही गजानना सारखा ऐसा संत नाही गजानना सारखा ऐसा संत नाही गजानना सारखा श्री गजानन महाराज की जय